अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. मग त्याचे पुजा मांडणी कशी करायची, पुजा मांडणी करावी का, कोणत्या ओवीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र वाचावं, मराठी वाचायचं का संस्कृत वाचायचं, जे पहिल्यांदा करताय त्यांच्यासाठी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर येथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संगम. मग आज निर्जला एकादशी आहे. आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जेवढा वेळ असेल, तुम्हाला सकाळी वेळ असेल, दुपारी वेळ असेल, रात्री वेळ असेल, सकाळी चार वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. वेळेचं बंधन नाही आज. आज निर्जला एकादशी आहे, खूप चांगला योग आहे आज. ज्यांना स्वतःचं घर होत नाहीये ते किरायच्या घरामध्ये राहत आहे, ज्यांना जॉब नाहीये, ज्यांचं लग्न जमत नाहीये, ज्यांच्या पत्रिकेमध्ये दोष आहे, ज्यांच्या काहीच गोष्टी होत नाही मनासारख्या, नोकरीमध्ये ते इंटरव्ह्यू देत आहे पण त्यांचं काम होत नाहीये, अशा सगळ्यांसाठी आणि ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे त्यांनी आजच्या दिवशी भगवान विष्णू, निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता भगवती म्हणजे देवीची सेवा करायला पाहिजे. मग व्यंकटेश स्तोत्र वाचायचं तर मग पुजा मांडणी करायची गरजेचं आहे का? अवश्य गरजेचं आहे. सगळ्यात पहिले आजच्या एकादशीच्या दिवशी सगळ्यांनी बालाजी महाराजांचा फोटो आणावा. ज्यांच्याकडे पहिले अगोदर असेल त्यांनी आणायची गरज नाहीये, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आज व्यंकटेश स्तोत्रांचा बालाजी महाराजांचा फोटो अवश्य आणावा. छोटा आणा, मोठा आणा, कसाही आणा, कारण की बालाजी महाराज आपल्या घरामध्ये पाहिजे. प्रत्येक एकादशीला आपल्याला अनुष्ठान करायचंय, ना की फक्त एका एकादशीला, प्रत्येक एकादशीला. मग आज अनुष्ठान करायचं असेल तर काय करायचं? सगळ्यात पहिले आपण छानपैकी पाट ठेवा, चौरंग ठेवा. छोटी जागा असली तरी पण चालते. पाट ठेवायचं, चौरंग ठेवायचं, तिथे रांगोळी काढायची, तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल, धूपदीप असेल, फोटो ठेवायचा महाराजांचा, बालाजी महाराजांचा फोटो ठेवा, नारळ असेल तर नारळ ठेवा.
हे केल्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. आपल्याला वाचायचं आहे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा. व्यंकटेश स्तोत्राचं नाव घेतलं की आपल्याला वाटतं की आपण रात्रीच वाचावं, तसं नाहीये. व्यंकटेश स्तोत्र हे रोज वाचण्याचं आहे. रोज जो अखंड वाचन करतो, अखंड म्हणजे काय, रोज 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 न चुकता जो रोज अखंड वाचन करतो ते पाठ होऊन जातं. पाठ झाल्यानंतर आपल्याला बालाजी महाराज सगळ्या गोष्टी देत असतात, सगळ्या गोष्टी. तसा मी एक अनुभव पण मी आपल्याला सांगणार आहे आता. सगळ्या गोष्टी देत असतात. मग कसं वाचायचं व्यंकटेश स्तोत्र? व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्ये वाचावं. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला संस्कृत येत नाही, तुम्हाला नका येऊ संस्कृत, काही गरज नाही. पण तुम्ही रोज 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 वाचून जर वाचलं, रोज वाचलं, रोज वाचलं, रोज वाचलं, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पाठ होऊन जाईल, पाठ होऊन जाईल तुम्हाला. आणि उच्चार पण चुकलं तर चुकू द्या. कोणी शिक शिकताना पहिले चुकतच असतो, मी पण चुकत होतो. आपण काय खूप मोठे नाही, आपण शून्य आहे. बालाजी महाराज किंवा देवाच्या पुढे आपण शून्य आहोत. आपल्याला काही येत नाही, मला तर काहीच येत नाही. मी तुमच्या समोर बोलतोय ना, पुस्तक कोणतं हातात आहे काहीच नाही, जे मनात येईल ते बोलतोय, ठरवून बोलत नाही. की बालाजी महाराजांची इच्छा आहे हो, असं मला असं मला मनातून वाटतं की खूप जणांनी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं, खूप जणांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावं, त्यांच्या मनातली भीती जायला पाहिजे. ही माझी प्रांजल इच्छा आहे. मी पुस्तक घेऊन वाचत काहीच विषय नाही. आता व्यंकटेश स्तोत्र वाचता येत नाही ना, रोज वाचायचं. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः, तरी खूप जण म्हणणार चुकतंय, चुकू द्या. संकर्षण अनिरुद्रच शेषाद्री प्रतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन. हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते मोठ्याने वाचावं. चुकलं तर चुकू द्या, चुकलं तर चुकू द्या. तुम्ही रोज वाचन करणार, पंधरा ओव्याचं आहे फक्त, पंधरा ओवी, पाच दहा मिनिटं लागतात. रोज दहा मिनिटं पंधरा मिनिटं जाऊ द्या. मोबाईल बघायला घंटा घंटा जातो आपला, टीव्ही बघायला घंटा जातो. रोज दहा मिनिटं जाऊ द्या, चुकलं तर चुकू द्या. खूप जण तसंच म्हणतात की दादा आम्हाला संस्कृत नाही, वाचा तुम्ही बरोबर येईल. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं तर एकवीस वेळा आपल्याला करायचं. एकवीस वेळाच का बरं करायचं, अकरा वेळा का बरं नाही? एकवीस वेळा आपलं आवर्तन पूर्ण होतं आणि एकवीस वेळा आपण वाचायला पाहिजे एकादशीच्या दिवशी तरी.
मग एकवीस वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. हातामध्ये कॉईन घ्यायची, कॉईन घ्या, एकवीस कॉईन घ्या. जर कोणाकडे कॉईन नसेल तर तुम्ही काही वस्तू मोजण्यासाठी काहीतरी गोष्टी घ्या, पण एक अकरा एक अकरा कॉईन किंवा एकवीस कॉईन घ्या. कॉईन घ्या. कॉईन घेतल्यानंतर कॉईन हातामध्ये घ्यायचं. सगळ्यात पहिले संकल्प सोडायचा. हातामध्ये तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. तुम्ही म्हणणार संकल्प सोडायचा का? अवश्य सोडावा. संकल्प सोडल्याशिवाय कोणतीही गोष्ट क्रिया करू नये. जसं आपण प्रत्येक महिन्याला प्रत्येक अमावस्येला खूप जण संकल्प करता हिरण्यदान करण्यासाठी, तर मी त्यांना म्हणतो की तुम्ही संकल्प करून तुम्ही हिरण्यदान करा. तुम्हाला ऑनलाईन पैसे पाठवत असता तर ते संकल्प करून पाठवा. किंवा कोणाचं गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, त्यांचं पारायण झालेलं असतं, त्यांना ब्राह्मण भेटत नाही, पण ते मला दक्षिणा ऑनलाईन पाठवता, पण संकल्प करून पाठवलं तर ते घेता येतं आणि समोरच्याला देता येतं. म्हणून कधीही संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र घ्यायचं, गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. आणि निर्जला एकादशी निमित्त व्यंकटेश स्तोत्राचं एकवीस वेळा संस्कृतमध्ये अनुष्ठान आम्ही करत आहोत असं म्हणायचं. तुमची इच्छा म्हणायची काय असेल ते, आणि पाणी सोडून द्यायचं. साधं सोपं संकल्प, तिथी वार नक्षत्र म्हणा, बस. व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे एकवीस वेळा, लक्षात ठेवा. खूप जणांनी विचारलं म्हणून मी परत एकदा क्लिअर करतो. एकवीस वेळा म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे पंधरा ओव्याचं आहे, लक्षात ठेवा. किती ओव्याचं आहे? पंधरा. आपल्याला म्हणायचं किती वेळा आहे? एकवीस वेळा. मग आपल्याला जे पहिल्यापासून आपण चालू केलं, पहिला कॉईन घेतला आपण वीस वेळा, म्हणजे वीस वेळा काय करायचं, वीस कॉईन बाजूला ठेवा आणि एक कॉईन बाजूला ठेवा, हे झाले एकवीस वेळा. वीस कॉईन मधले जेव्हा आपण कॉईन घेणार, आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे एकवीस वेळा. आपण व्यंकटेश स्तोत्र ऍक्च्युअल ओव्या आहेत पंधरा, तर आपण पहिल्यापासून तर वीस वीस पर्यंत आपण आठव्या ओवीपर्यंतच म्हणायचं. पहिल्या वेळेसपासून तर वीस वेळेस पर्यंत आठव्या ओवीपर्यंत, ओवी आणि वेळ लक्षात ठेवा. पहिलं कॉईन घेतला आपण तर कितव्या ओवीपर्यंत म्हणणार? आठव्या. दुसरं कॉईन घेतलं कितव्या ओवीपर्यंत म्हणणार? आठव्या. आठव्या ओवीपर्यंतच म्हणायचं. ओवी ओवी सर्वदेवेक शरणम सर्वदेवेक देवतम सर्वदेव शिखामणी, इथपर्यंतच आठव्या ओवीपर्यंतच आपल्याला वीस वेळा म्हणायचं आहे. तुम्ही म्हणणार का बरं दादा अर्धवट का बरं म्हणताय तुम्ही? अर्धवट नाही येते. आपण जेव्हा फलश्रुती प्रत्येक वेळेस मागायची का आपल्याला, बालाजी महाराज मला हे द्या ते द्या ते नाही, सगळ्यात शेवटीच जे असेल ते शेवट.
तसंच व्यंकटेश स्तोत्र वीस वेळेस आपण आठव्या ओवीपर्यंत वाचायचं. सर्वदैविक शरणम सर्वदैविक देवतम सर्वदेव शिखामणी हे झाल्यानंतर आपलं वीस वेळेस पूर्ण झालं वाचन. एकवीसवा जो कॉईन आहे, एक कॉईन आपण बाजूला काढून ठेवलाय, तो एकवीसव्या साठी आहे. तो कॉईन हातात घ्यायचा आणि तेव्हा पूर्ण पंधरा ओव्यापर्यंत व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. हे झालं, एकवीस वेळा आपलं पूर्ण झालं. त्याच्यानंतर काय करायचं, दुर्गा सप्तशतीचे मधले ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे नवार्ण मंत्र जप करा. नवार्ण मंत्राचा जप जरी केला चालतो. ते केल्यानंतर ओम व्यंकटेशाय नमः हा मंत्र दहा मिनिटं करायचा. ओम व्यंकटेशाय नमः, ओम व्यंकटेशाय नमः, ओम व्यंकटेशाय नमः हे केल्यानंतर आरती करायची. आरती करताना तुम्ही आपण बालाजी महाराजांची आरती करा. शेषाचल अवतार तारक्यु देवा किंवा पंचफणास्करी देव श्री हरी, दोन आरत्या बालाजी महाराजांच्या, या दोन्ही आरत्या घ्या. ते घेतल्यानंतर बालाजी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा आज? आज फळाचा नैवेद्य दाखवायचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आज तुम्हाला किती उशीर झाला रात्री तरी पण घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आज घ्या. तुमच्या सगळ्या चिंता या सगळ्या मुक्त होतील. पैशांची चिंता असेल, कर्जबाजारीपणा, सगळं आजच्या दिवशी सगळं मोकळं होईल. आज निर्जला एकादशी आहे. आज भगवान विष्णूंची सेवा करायला खूप महत्व आहे. आज दिवसभरात कधी करा, जे रात्री करणार असेल त्यांनी साडे अकरा वाजता बसायचं, ह्या पद्धतीनेच वाचायचं. तुम्हाला एक सव्वा तासामध्ये होऊन जातं. हळूहळू वाचायचं. वाचन करताना मोठ्याने व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. आपण आज लाईव्ह व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेणार आहोत. संध्याकाळी सहा साडेसहा वाजता मी टाइम टाकेल तसा साडेसहा वाजता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान म्हणजे सहा पंचेचाळीसला तिन्ही सांजेला आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान सुरू करणार आहोत. लाईव्ह करणार आहोत व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान. त्या अनुष्ठानाला सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी म्हणावं. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान जेव्हा रात्री करतो तेव्हा घाबरायचं नाही. खिडक्या वाजत नाही ना दरवाजा काही वाजत नाही. छानपैकी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान म्हणावं. प्रत्येक एकादशीला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं एकवीस वेळा. काही काही जण एकावन्न वेळा करता, एकशे आठ वेळा करता, एक हजार वेळा. आज काही सेवेकरी ते एक हजार वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचणार आहे. एक हजार वेळा. मी त्यांना म्हटलं एक हजार वेळा वाचा. एक हजार एक जेव्हा वाचणार तेव्हा पंधरा पूर्ण वेळा वाचा. एक हजार वेळेस फक्त आठव्या ओळीपर्यंत वाचा. एक हजार वेळ वाचणं म्हणजे जोक नाहीये. ते सकाळपासून बसणार आहे तर रात्रीपर्यंत जेवढं होईल तेवढं. बालाजी महाराजांचा अनुभव सांगतो मी आपल्याला. जो व्यक्ती व्यंकटेश स्तोत्र रोज वाचतो, जो नित्य पठण करतो, त्या व्यक्तींचा अनुभव आहे. त्या व्यक्तींचा असं होतं की त्यांना अचानक घरामध्ये दारिद्र्य आलं. दिवाळीचा सण होता, त्यांच्या घरात अचानक दारिद्र्य आलं. त्यांना वाटलं काय काय होणार नाही, काही नाही, काही होईल नाही होणार, घरात काहीच नाहीये, पैसा नाही, काही नाही. तरी पण ते व्यंकटेश स्तोत्र वाचत होते.
दिवाळीचा सण होता, लक्ष्मीपूजनाचा वेळ होती, घरात पैसा नाही, काही नाही, काही नाही. व्यंकटेश स्तोत्रावर त्यांना विश्वास होता की बालाजी महाराज, त्यांचे प्रयत्न चालू होते, काही आर्थिक बाबी आला, कुंडलीमध्ये काही दोष असता, काही लॉस झाला, बिझनेस बुडाला, पण त्यांचे काही मागच्या मागच्या दहा वर्षामध्ये काही काही इन्व्हेस्ट केले होते, त्यांचे काही जे पैसे होते ते पैसे त्यांना आले आणि ते खूप प्रमाणात आले. म्हणजे त्या व्यक्तीने सगळी आशा सोडून दिली होती, पण आशा सोडून दिली होती, संकटात होते, तरी पण त्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचन सोडलं नाही. बालाजी महाराज त्यांची जे अडकलेले जे काही पैसे होते ते सगळे आले. दुसरा अनुभव असा आहे की एक व्यक्तीला सगळं भेटलं, गाडी भेटला, बंगला भेटला, मुलं भेटले, घर भेटलं, सगळं झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या व्यवस्थित, तरी पण तो व्यक्ती, सगळ्या गोष्टी भेटल्या, सोनं चांदी सगळं, पर पण तरी पण तो व्यक्ती व्यंकटेश स्तोत्र वाचन सोडत नव्हता. लक्षात ठेवा, रोज नित्य नियमाने, रोज आपण जसं रोज जेवण करतो तसंच ते रोज त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी झाल्या. आपण कसं म्हणतो की माझं घर झाल्यावर मी हे करण, माझं ते झाल्यावर ते करण, त्यांना सगळ्या गोष्टी भेटल्या, सगळ्या, काहीच टेन्शन नाही, ताण नाही, काहीच नाही, सगळं आयुष्य आरामात, सगळी जिंदगी चांगली, तरी पण त्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचन सोडलं नाही. असंच तुम्हाला पण सगळ्यांना एकच गोष्ट सांगतो, हात जोडून, तुम्ही आज आता तुम्ही सुखामध्ये असाल किंवा दुःखात असाल, तुम्ही गरीब असाल, श्रीमंत असाल, व्यंकटेश स्तोत्र एकदा बालाजी महाराजांना तुम्ही एकदा जवळ केलं किंवा बालाजी महाराजांनी तुम्हाला जवळ केलं का तुम्ही बालाजी महाराजांना जवळ केलं, बालाजी महाराजांची सेवा सोडायची नाही, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, सोडायची नाही. तुम्ही सुखात असो दुःखात असो, तुम्ही आता श्रीमंत असाल गरीब असाल, तुम्ही एखाद्या किरायाच्या घरात राहत असाल, पण तुम्ही व्यंकटेश स्तोत्र प्रामाणिक वाचलं, तुम्ही स्वतःच्या घरात जाणार. आणि जे स्वतःच्या घरात आहे तुमचं सगळं चांगलं आहे, सगळं जरी चांगलं असलं तरी पण बालाजी महाराजांची सेवा विसरायची नाही, आपली सेवा करत राहायची. काही सांगता येत नाही, चांगल्याचं वाईट, वाईटाचं चांगलं होऊ शकतं, म्हणून सेवा सोडायची नाही, बालाजी महाराजांना सोडायचं नाही, मन शांत ठेवायचं आणि चांगल्या पद्धतीने आपण सेवा करायची. आणि आयुष्यामध्ये एकदा तरी आपण बालाजी तिरुपतींना इथं जावं, दर्शन घ्यावं, तिथे व्यंकटेश स्तोत्र म्हणावं, या पद्धतीने आपण करू शकता. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.